तर आपल्या गुंड्याच्या घरी आहे ना मच्छी फ्राय बघू शकता, पापलेट फ्राय, अजून काय सुरमई आहे ना,
सुरमई पापलेट.
आणि चुलीवरच्या सोबत भाकऱ्या. भाकऱ्यांची किती ऑर्डर आहे आज?
किती अठरा का काय किती?
तीस. मित्र बघू शकता गुंड्याच्या बाजूला घरामध्ये विहीर पण आहे बाजूला. ही किती वर्षापूर्वीची विहीर आहे रे गुंड्या?
आलं बाबू. ते बघ, ते बघ, ते बघ रौनक. ए, इकडे आण, इकडे ओ, इकडे ओवी.
या या जमवल्या जमवल्या, चला चला चला, टाक टाक. रौनक जमव, रौनक जमव. तर नमस्कार मंडळी, मी Harshad Sakharkar, Harshad Sakharkar vlog ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, कोकणामध्ये ना आजचा दुसरा दिवस आहे आणि आज आहे ना, काल तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलातच की तिचा भाचीच्या मुलीचा वाढदिवस होता. तर वाढदिवसाचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. तर आज आहे ना तिचा जायवळ पण आहे आणि आज आहे ना अक्षय तृतीया आहे. तर साडेतीन मुहूर्तापैकी आहे ना हे मुहूर्त एकदम चांगलं मानलं जातं. म्हणजे ह्या दिवशी ना तुम्ही कोणत्याही चांगल्या गोष्टी करण्यामध्ये ना असं तुम्हाला वार वार तारीख काय बघायला लागत नाही. त्यामुळे अक्षय तृतीया दिवशी ना तिचा ही आहे जायवळ करायचं आहे. तर ते जायवळचा व्हिडिओ तुम्हाला ह्या व्हिडिओतून आज बघायला मिळणार आहे. तर आता समुद्रावर आलो आहे थोडा वेळ, तर नंतर मग दुपारून जायवळ असणार आहे, जरासा आराम वगैरे करतो आणि मग जायवळ करणार आहे तिचा. तर तो आजचा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहूया. तर मित्रो बघू शकता आता सकाळचे जवळजवळ अकरा वाजले आणि समुद्रावर आलो आहे आणि हा निसर्गाचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. आणि इकडे सर्व पर्यटक लोक आहेत ना, इकडे सर्व आनंद घेत आहेत समुद्राच्या किनारी. आणि इकडे लागूनच तुम्हाला आहे, तुम्हाला माहितीच आहे, इथं हॉटेल्स वगैरे एकदम बाजूलाच आहेत. चला थोडंसं आहे ना निसर्गाच्या आनंदात तर चक्कर मारूया. तर आपल्या गुंड्याच्या घरी आहे ना मच्छी फ्राय बघू शकता, पापलेट फ्राय, अजून काय सुरमई आहे ना, मग आज काय पर्यटकांची ऑर्डर आहे?
सुरमई पापलेट ऑर्डर
काय काय सुरमई फ्राय आणि पापलेट फ्राय, ठीक आहे.
पापलेट फ्राय
आणि काय चुलीवरच्या भाकऱ्या ना,
तुझ्या भाकऱ्या
आणि चुलीवरच्या सोबत भाकऱ्या. भाकऱ्यांची किती ऑर्डर आहे आज?
किती अठरा का काय किती?
तीस, वीस वीस भाकऱ्या. तर मित्र बघू शकता गुंड्याच्या बाजूला घरामध्ये विहीर पण आहे बाजूला. ही किती वर्षापूर्वीची विहीर आहे रे गुंड्या? बाप रे. आणि हे मासे कोणते आतमध्ये? टँक मधले, म्हणजे खाण्याचे नाहीत मासे. हां, शोचे मासे आहेत सगळे. चौथ्या पिढीपूर्वीची विहीर आहे बघा, कातात खोदलेली असते. हो.
गेला.
काय आलं अक्षय तृतीये दिवशी.
झालं ना, बस ना.
चला आता केस कापायला सुरुवात करूया. स्मिरा, हे बघा आता हा ओरिजिनल म्युझिक चालू केलाय. सावकाश.
झालं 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 झालं.
झालं बाबू, झालं. आधी बघ, ते बघ, ते बघ, ते बघ ना. हे इकडे आण, इकडे ओ, इकडे ओवी.
नाही नाही नाही, झालं झालं झालं.
झाले झाले पटापट, अर्धे तर झाले.
पळते लगेच, पळते डोळ्याला लागली.
काय नाही झालं, अर्धे झाले बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
हा
नाही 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 नाही. झालं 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 झालं.
झालंय झाल्या.
हा बघ.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
झालं झालं झालं. नाही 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 ना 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 ना.
हात काढ, हात काढ, हात काढ.
बघू, हात काढ. झालं झालं
हा आवाज दे स्मिरा.
झालं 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 झालं. Done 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 done. Mayuri, तो टॉवेल काढ, हा टॉवेल काढ. बाळा, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ स्मिरा.
एकच एकच काढ, झालं.
चला फायनल स्मिराचा टकला झालेला आहे.
हे नको तू हे का टाका.
हा.
रडते आणि ह्यानी.
या या जमवल्या जमवल्या, चला चला चला, टाक टाक. रौनक जमव, रौनक जमव.
आपल्या खिशात टाका.
आणि आणायला पण ये. ए, तू फुगे टाक, फुगे टाक, जमव जमव, चॉकलेट जमव, चॉकलेट जमव.
घे, घे, चॉकी चॉकी
घ्या घ्या घ्या,
दे आमच्याकडे दे.
चॉकी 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 चॉकी.
टाक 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 ओवी टाक.
भाऊ टाक म्हणा. चॉकलेट.
हा, अच्छा हा.
चॉकलेट चॉकलेट सगळे खिशात, परत मागू नका.
घे चॉकलेट घे, चॉकलेट घे. दादा चॉकलेट जमवते, भाई भाई चॉकलेट जमवते.
ए चॉकलेट जमव.
तुझा पाय दुखतोय ना?
पडले जमव तू.
ए जमव ओवी, संपले.
हे झाली.
ए पाय दुखतंय दुखतंय.
हो मी तूच टाक आणि तूच जमव सगळे.
काय माझ्या हातात आहे.
हे घे.
ठीक आहे,
आपण धर ना की.
झालं.
चला झालं. आपल्याला तर ना काकांना शिदा देण्याची पद्धत बघू शकता. काय काय दिले शिद्यामध्ये? हे पहा, ह्याच्यामध्ये काय काय डाळी आहेत ना, सुके म्हणजे सर्व.
हे सगळं जेवणाचं साहित्य असतं, डाळी वगैरे सुका. हां.
ठीक आहे, द्या.
<laughs>
तर फायनली स्मिराचा आहे ना जायवळ पण कंप्लीट झालेला आहे. तर जायवळचा हा व्हिडिओ ना तुम्हाला मित्र कसा वाटला ना कमेंटवर नक्की सांगा. तर कोकणात आहे ना आपण आलो की असं नवीन नवीन कंटेनर आपण क्रिएट करत असतो. तर आज तुम्हाला आहे ना जायवळ कसं करतात ना कोकणातलं ते ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवलं आहे मित्र. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.